गोविंदा गोविंदा. आज आपण आलेलो आहोत महेशमाळ या ठिकाणी आणि साऊथ इंडियन पद्धतीने बनवलेलं आणि पुरातन याची आख्यायिका असलेलं हे मंदिर बालाजी मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि मंदिरामध्ये सध्या पुजारी गुरुजी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, गुरुजी गोविंदा गोविंदा. अ, मंदिराविषयी आणि थोडी आख्यायिका, थोडी माहिती द्या आम्हाला.
या मंदिराची जी स्थापना आहे ही एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मूर्ती स्थापना झालेली आहे आणि या मंदिराचे संस्थापक हे श्री खिवराजजी गादिया यांनी हे मंदिराची स्थापना केलेली आहे. या मंदिराचा हेतू एकच आहे की जी सर्व जनता आहे, आपले जे भाविक आहेत, गोरगरीब, ज्याला मोठ्या बालाजीला जाऊन दर्शन होऊ शकत नाही तिरुपतीला, त्या भक्तांसाठी या मंदिराची इथे स्थापना केली आहे की त्यांचं दर्शन इथं मनोभावे व्हावं.
या ठिकाणी भाविक भक्त येतात तर त्या कार्यक्रमाची आणि रूपरेषा कशा प्रकारे असते?
आता इथे जे कार्यक्रम असतात, इथे नवरात्रीमध्ये फार मोठा ब्रह्मोत्सव म्हणून उत्सव साजरा होत असतो. आपल्याकडे दहा दिवस नवरात्र बालाजी चालते. सकाळ आणि सायंकाळमध्ये यज्ञ असतो. दहा दिवस अन्नदानाचा प्रसाद असतो आपल्याकडे आणि जी काय पूजा दिवसभरात असते, पालखी वगैरे असते, ती भक्तांना आपण सहकार्य करून त्यांच्या सेवेने आपण इथं पा मिरवणूक काढतो.
दैनंदिन आजची जी पूजा आहे, समजा ही पूजेचा टायमिंग आणि कशा प्रकारे असते?
नित्यपूजा मंदिर सकाळी सहा वाजता विश्वरूप दर्शन असते, सकाळी आठ वाजता नित्य अभिषेक पूजा असते आणि दुपारी बारा वाजता माध्यान्ह आरती असते, सायंकाळी सहा वाजता आरती असते आणि रात्री साडेआठ वाजता मंदिर शयन आरती असते.
या मंदिराच्या परिसरामध्ये एक अ, सेवक आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया, अ, त्यांची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेऊया. अ, नमस्कार.
मी मी नमस्कार. मी एक बालाजी मंदिरचा सेवाधारी आहे आणि जवळपास पंचवीस ते सत्तावीस वर्षापासून मंदिराशी संलग्न आहे.
आणि इथं जे संकल्पना कोणी जर केली किंवा याचना वगैरे केली मंदिरात की देवाला अर्चना वगैरे करून जर तुम्ही जर काही मागणी केली तर इथली मागणी पूर्ण होते. आणि जवळपास
आणि ह्या मागणीचं काही लोकांना काही प्रत्यय आलं आहे का?
हा, इथं भरपूर लोकांना असा प्रत्यय आलेला आहे की इथं मागणी केल्यानंतर त्यांना फळप्राप्ती वगैरे असे भरपूर काही अनुभव आलेले आहेत. त्यातलाच एक अनुभव आहे की माझी ही मुलगी माझी इथलंच फळ आहे आणि ही माझी मिसेस आहे कल्पना पोद्दार आणि ही भाग्यश्री पोद्दार ही ही आहे.
अच्छा, काय नाव बाळा तुझं?
भाग्यश्री लक्ष्मीकांत पोद्दार.
ओके.
मी कल्पना लक्ष्मीकांत पोद्दार आहे. मी दहा वर्षापासून इथे येते सेवा करायला. आठवड्यातून एक दिवस राहते मी आणि माझी मुलगी. हे दररोजचं येतात, पण हे सेवा करायला खूप आनंद वाटतो.
तर आपल्यासोबत आणखी एक गुरुजी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. गुरुजी, तुमचं नाव सांगा आणि मंदिराबाबत थोडी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव विशाल शरदराव जोशी. तर मी ह्या मंदिरामध्ये दोन हजार बारापासून रुजू झालेलो आहे. तर आपल्या ह्या मंदिराच्या बाजूच्या साईडला वराहस्वामी टेम्पल आहे. तर त्या ठिकाणी गुरुकुल असतं, जसं विद्यार्थ्यांचं तिथे वेद पठण केलं जातं. तर त्या ठिकाणी मी आणि माझे एक सहपाठी आहे धनंजय नाईक गुरुजी, तर आम्ही दोघांनी पाच वर्ष त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. त्यानंतरून आम्ही इथे बालाजी मंदिरात सेवेसाठी रुजू झालो. तर आपल्या मंदिराचं असं आख्यायिका अशी आहे की मंदिर जे आहे तर हे गादिया पर परिवारांनी स्थापित केलेलं आहे. आणि आपल्या मंदिरामध्ये सकाळी स सहा वाजता विश्वरूप दर्शन होतं, म्हणजेच मंदिर उघडण्यात येतं. तर त्यानंतरून आठ वाजता बालाजी महाराजांच्या नित्याभिषेक मूर्तीचा अभिषेक होतो. त्यानंतरून नऊ वाजता आरती होते. त्या दरम्यान होम हवन, नैवेद्य, अर्चना, मग आरती केली जाते. त्यानंतरून दुपारी बारा वाजता भोजनाचा कार्यक्रम असतो, जसं सत्तर रुपये प्रति कुपनद्वारे भोजन देण्यात येतं. त्यानंतरून एक आरती होते बारा वाजता. त्यानंतरून संध्याकाळी सहा वाजता एक आरती असते आणि शयन आरती आरती होते की साडेआठ वाजता. त्यानंतरून आपल्या मंदिरामध्ये उत्सव होतात. तर एक वार्षिक उत्सव होतो, पवित्र उत्सव होतो व ब्रह्मोत्सव. तर ब्रह्मोत्सवमध्ये आपल्याकडे पंचमीच्या दिवशी बालाजी महाराजांचा कल्याण उत्सव म्हणजे विवाह सोहळा असतो. त्यानंतरून अष्टमीला पालखी निघते, ती पालखी गावामध्ये गिरजादेवीच्या दर्शनाला जाते. त्यानंतरून आपल्या मंदिरामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या तीन वारी जास्त गर्दी असते. तसे निरंतर भाविक येतात, पण थोडेसे तुरळक असतात.
बालाजी मंदिराचे व्यवस्थापक गणेशजी भेंडे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण मंदिराविषयी आणि या ठिकाणी असलेल्या व्यवस्थेविषयी आपण जाणून घेऊया माहितीपूर्ण. सर, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव गणेश दगडू भेंडे, पळसवाडी गाव माझं. बालाजी मंदिराचं मी पूर्ण काम बघतो. मी आणि माझे वडील श्री दगडू भेंडे हे दो आम्ही दोघंजण मिळून मंदिराचे व्यवस्थेचं काम बघतो. बालाजी मंदिर हे मा बालाजी मंदिरची स्थापना श्री खिवरा स्वर्गीय श्री खिवराजजी गादिया यांच्या संकल्पनेतून मंदिरचे निर्माण झाले. इसवी सन ए एकोणावीस पाच एकोणावीसशे सत्त्याण्णव साली मंदिरची स्थापना झाली. मंदिरचे मंदिरचे संस्थापक श्री खिवराजजी गादिया यांच्या संकल्पनेतून हे मंदिर स्थापना झाली. श्रीमती चंचलादेवी खिवराजजी गादिया त्यांच्या धर्मपत्नी होत्या. मंदिरचे सध्याचे अध्यक्ष श्री रवींद्रजी खिवराजजी गादिया, सर्वश्री नितीनजी खिवराजजी गादिया, सर्वेश गादिया, आदित्य गादिया, सर्व गादिया परिवार. मंदिरमध्ये आपल्या मंदिरमध्ये वर्षातून तीन उत्सव साजरे केले जातात. व सर सर्वात प्रथम मंदिरचा वर्धापन दिवस म्हणजेच वार्षिक उत्सव. वार्षिक उत्सव हा मे महिन्यामध्ये साजरा केला जातो. वार्षिक उत्सव हा दोन दिवसाचा कार्यक्रम असतो. वार्षिक उत्सवामध्ये दो दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये आपल्याकडे पा पालखी उत्सव, हवनपूजा केल्या जाते. मंदिरचा वर्धापन दिवस आपण साजरा केला जातो. त्यानंतर आपल्या हिंदू धर्मातील श्रावण महिन्यामध्ये आप आपला पवित्र उत्सव, दुसरा उत्सव हा पवित्र उत्सव श्रावण महिन्यामध्ये साजरा केला जातो. श्रावण तीन दिवसीय उत्सव असतो हा. रक्षाबंधन हा आपला सण आहे, तर त्या रक्षाबंधन म्हणजेच पवित्र उत्सव हा प्रोग्राम असतो. तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये मूर्तीची कलश पूजनाची स्थापना, त्यानंतर हवनपूजा, त्यानंतर पालखी मिरवणूक, हे इथं तीन दिवसीय कार्यक्रम हा साजरा केला जातो. त्यामध्ये आपल्याकडे तीन दिवसामध्ये अन्नदान असतं. त्यानंतर आपला महत्त्वाचा उत्सव म्हणजे ब्रह्मोत्सव. ब्रह्मोत्सवमध्ये आपल्याकडे दहाही दिवस अन्नदान सेवा केल्या जातात. बरेचसे भाविक आपल्याकडे अन्नदान सेवा देतात. तसेच गादिया परिवारतर्फेही आपल्याकडे अन्नदान दहा दिवसीय सेवा चालते. त्यानंतर रथसप्तमी म्हणजेच अष्टमीला आपल्याकडे इथून गिरजादेवी येथे रथ जातो. रथमध्ये बरेचसे भाविक आपल्या रथसप्तमीमध्ये सहभागी होतात. तसेच दहा दिवसीय कार्यक्रमाची शेवट हे दसऱ्याच्या दिवशी होते. दसऱ्याच्या दिवशी आपला समाप्ती होते आणि अन्नदान सेवाची समाप्ती दसऱ्याच्या दिवशी होते.
तर हे होते गणेशजी, ज्यांनी आपल्याला मंदिराची व्यवस्थापनाची माहिती व या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न केला. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी the Maharashtra today या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या काही सूचना असेल कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा W W W dot the Maharashtra today dot com. The Maharashtra टुडेसाठी अशोक अधाने.